मासिक पाळी म्हणजे स्त्रीच्या शरीराचा एक नैसर्गिक आणि पवित्र भाग. पण आपल्या समाजात आजही तिच्या भोवती अनेक गैरसमज आणि अंधश्रद्धा पसरलेल्या आहेत. पाळीमध्ये तुळशीला हात लावू नये, नाहीतर ती जळते, हे खरंच आहे का? की हा फक्त लोकांमध्ये पसरलेला भ्रम आहे? या व्हिडिओतून आपण शोध घेऊया या प्रश्नांचं सत्य. समाजामध्ये बदल घडवायचा असेल तर प्रश्न विचारणं थांबवू नका. पहले इस्तेमाल करे, फिर विश्वास करे. व्हिडिओ पहा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मासिक पाळीत हात लावल्यास तुळस जळते का? काही वर्षापूर्वी बोर्डिंग शाळेत जेव्हा मुलींना पहिल्यांदा त्यांची मासिक पाळी यायची, तेव्हा काही जणांना आधी याबद्दल काहीच माहीत नसायचं. अशाच एका बोर्डिंग शाळेत जेव्हा एका मुलीची पहिली वेळ आली, तेव्हा वॉर्डनने तिला सांगितले की तू पुन्हा पुन्हा रक्त धुण्याचा प्रयत्न करू नको, कारण ते येतच राहणार. फक्त हे पॅड लाव आणि वर्गात जा. म्हणजे ते एक वाक्य त्या मुलींसाठी मासिक पाळीबद्दलचे आणि तिच्या शरीराबद्दलचे शिक्षणच होते. मासिक पाळीबद्दल आपल्याकडे किती जागरूकता आहे? आजवर शहरात राहणाऱ्या किंवा शिक्षित मुलींनासुद्धा माहीत नसतं की मासिक पाळी काय आहे आणि कशी होते. अंधश्रद्धा समजून प्रश्न टाळणे बरोबर नाही. म्हणून या प्रश्नाचे माझ्याकडून असे उत्तर आहे की पहले इस्तेमाल करे, फिर विश्वास करे. मासिक पाळीत हात लावल्यास तुळस जळते का? तथ्य तपासणी तुम्हीच करा. यावर प्रयोग करण्यासाठी माझा तुम्हाला समर्थन आहे. प्रयोग केला तरच ह्याचा साक्षात्कार तुम्हाला होईल. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.